वाईज अँड आदर वाईज. मूळ लेखिका सुधा मूर्ती. भाग तेरा. आपलाच इतिहास आपण विसरतो आहोत. आपल्या देशाला हुतात्म्यांची आणि थोर देशभक्तांची मोठी परंपरा आहे. आपली मान आदराने झुकून जावी असा आपला इतिहास आहे. त्यांच्या जीवन कहाण्या आपल्याला स्फूर्तिदायक ठराव्या अशाच आहेत. पण आजच्या तरुण पिढीला या थोर महात्म्यांविषयी किती माहिती आहे? आपल्या देशातील हुतात्मापद पत्करलेल्या स्त्रियांच्या कहाण्या तर अधिकच स्फूर्तिदायी आहेत. त्यांच्यातील अनेक स्त्रिया रूढार्थाने अशिक्षित म्हणाव्या लागतील, पण आपल्या शत्रूंसमोर सर्व सामर्थ्यानिशी उभ्या ठाकण्याचं आणि आपल्या देशासाठी लढण्याचं असामान्य धैर्य त्यांच्या अंगी होतं. चित्रदुर्गा जिल्ह्यातील ओबव्वा, उत्तर कर्नाटकातील कित्तूर चन्नम्मा, बेळगाव जिल्ह्यातील बेलवाडी माअम्मा, यादी खूपच मोठी आहे. ओबव्वाजवळ एक तांदूळ साडायचं मुसळं सोडलं तर आपल्या शत्रूंचा सामना करण्यासाठी दुसरं तिसरं काही हत्यार नव्हतं. पण आजच्या तरुणांपैकी किती जणांनी तिच्याविषयी ऐकलं आहे? भारताच्या इतिहासात ज्या काही नायिका, थोर स्त्रिया होऊन गेल्या त्यामध्ये झाशीची राणी लक्ष्मीबाई हिचं नाव अग्रभागी तळपतं. एक तरुण निपुत्रिक विधवा, तिनं ब्रिटिशांच्या महासत्तेला आव्हान दिलं. तिचं धैर्य इतकं अतुलनीय होतं की तिच्या शत्रूला सुद्धा तिच्याविषयी आदर वाटला. तिच्याविषयी कितीतरी काव्य लिहिली गेली. तिच्या साहसाचं वर्णन किती सार्थ शब्दात केलं जातं. तिच्या संपूर्ण सैन्यामध्ये खरा मर्द कोण असेल तर फक्त तीच होती. आपल्या आजच्या किती तरुणांना तिच्याविषयी माहिती आहे? नुकताच मला भोपाळतर्फे ओजस्विनी पुरस्कार देण्यात आला. हा समारंभ दिल्लीमध्ये संपन्न झाला. या पुरस्कारामध्ये एक सुंदर स्मृतिचिन्हाचा समावेश होता. हातात तळपती तलवार घेऊन घोड्यावर स्वार झालेल्या झाशीची राणी लक्ष्मीबाई हिची ती नितांत सुंदर प्रतिकृती होती. मी विमानानं बंगलोरला परतले. झाशीच्या राणीचा तो पुतळा असलेलं मोठं खोकं मी हँड बॅग बॅग्समधून हातात धरलं होतं, कारण मी जर माझ्या इतर सामानाबरोबर ते पाठवलं तर तो पुतळा भंग पावेल अशी मला भीती वाटत होती. दिल्ली विमानतळावरील सुरक्षा अधिकाऱ्यांना मी ही गोष्ट समजावून सांगितल्यावर ते माझ्याशी सज्जनपणे वागले. त्यांनी मेटल डिटेक्टरच्या सहाय्याने त्या पुतळ्याची तपासणी केली व तो मला विमानात घेऊन जाण्याची परवानगी दिली. जेट एअरवेजचे कर्मचारी पण खूप चांगले वागले. मी इकॉनॉमी क्लासने चालले होते. तो एवढा मोठा पुतळा मला मांडीवर धरून बसणंही शक्य नव्हते आणि तो पायापाशी ठेवणं बरं वाटत नव्हतं. अर्थात डोक्यावरील सामान ठेवायच्या कप्प्यात तो बसला असता, पण एअर होस्टेसने तो माझ्याकडून घेतला आणि एक्झिक्युटिव्ह क्लासमधील एका रिकाम्या आसनावर नेऊन ठेवला. मर्दानी राणी लक्ष्मीबाईच्या इतमामाला साजेशी वागणूक तिला मिळाली.
सर्वांनी मला इतकी मदत केली. मी आता जरा आरामात स्थिरस्थावर होऊन बसले. मग जरा इकडे तिकडे लक्ष गेलं. माझ्या आजूबाजूचे प्रवासी हे जे काही इतका वेळ चाललं होतं त्यामुळे जरा कुतूहलाने माझ्याकडे पाहत होते. विमानाने आकाशात झेप घेतली. अजूनही लोक माझ्याकडे वळून बघतच होते, पण कुणी आपण होऊन काही बोललं वगैरे नाही. संभाषण या विषयाबद्दल माझा स्वतःचा एक सिद्धांत आहे. पाहिजे तर त्याला आपण फॉर्म्युला म्हणूया. जर आपण किती बोलतो याचा विचार केला तर मला वाटतं ते माणसाच्या आर्थिक परिस्थितीच्या बरोबर विरुद्ध प्रमाणात असं म्हणावं लागेल. म्हणजे असं की आपण जर बसनं प्रवास करत असलो तर आपले सहप्रवासी लगेच काही आडपडदा न ठेवता मोकळेपणानं आपल्याशी बोलायला सुरुवात करतात. तेच जर आपण रेल्वेच्या फर्स्ट क्लासमधून प्रवास करत असलो तर लोक जरा परकेपणाने वागतात. विमान प्रवासात तर सहप्रवाशांना आपण होऊन बोलण्याची शक्यता जवळजवळ नसतेच. आणि जर आपण आंतरराष्ट्रीय फ्लाईटने, तेही फर्स्ट क्लासने प्रवास करत असलो तर आपला सहप्रवासी चोवीस तासात एखादा शब्दसुद्धा आपल्याशी बोलत नाही.